सात एप्रिल रोजी बळवंत_वानखडे यांच्या समर्थनार्थ सकाळी अकरा वाजता शिरभाते मंगल कार्यालय येथे बारा बलुतेदार कार्यकर्ते समन्वय बैठक आयोजित केली आहे. या सभेला माळी, धनगर, चांभार, मातंग, कुंभार, सोनार, शिंपी, बारी, गुरव, सुतार, लोहार, पटवी, कोळीमधील कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याला लोकसभा उमेदवार बळवंत_वानखडे, आमदार yashomatithakur, माजी आमदार सुनील देशमुख तसंच कार्यकर्त्यांसह पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
संपूर्ण maharashtra मध्ये इथली जी निवडणूक आहे, ही निवडणूक जसं अनेक निवडणुका याच्यापूर्वी गाजल्या, म्हणजे ही सुद्धा निवडणूक maharashtra च्या राजकारणामध्ये अतिशय महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची दोन्ही पक्षाकरता ठरलेली आहे. आणि म्हणून या ओबीसी समाजामध्ये खऱ्या अर्थानं आम्ही काम करतो. त्यामध्ये तेली, माळी, धनगर, कोळी, कासार, लोहार, चांभार, धोबी, गुरव हा जो बारा बलुतेदार समाज आहे, या सर्वांची एक सभा आठ दिवसापूर्वी मोतीनगरमध्ये घेण्यात आली होती आणि त्या सभेमध्ये सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला. एक गोष्ट पहिले स्पष्ट करतो, कुठलाही समाज हा शंभर टक्के कोणाच्या पाठीशी राहत नाही, जरी आम्ही त्यांच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्याची भूमिका आम्ही जरी घेत असलो तरी शंभर टक्के तरी कोणता समाज कोणाच्या मागे राहत नाही. वैचारिक लोकसभेची निवडणूक वैचारिक पद्धतीने लढल्या जाते आणि देशामध्ये दोन प्रवाह आहेत. एक प्रवाह आहे गांधी विचाराचा आणि दुसरा प्रवाह आहे गोडसे विचारांचा. आणि या वैचारिक लढाईमध्ये खऱ्या अर्थानं ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक गाजणार आहे, आपल्याला सुद्धा याची सर्व कल्पना आहे. आणि म्हणून सर्व समाजाच्या प्रमुखांची एक सभा आठ दिवसापूर्वी घेतली आणि त्या सभेमध्ये असा निश्चय करण्यात आला की amravati लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बळवंत_वानखडे यांना सर्वानुमते पाठिंबा द्यावा आणि त्यांना निवडून आणण्याकरता सर्व बारा बलुतेदारच्या पदाधिकाऱ्यांनी करण्यात आलेली आहे. या सभेमध्ये amravati लोकसभेच्या इंडिया आघाडीचे उमेदवार आमदार बळवंत_वानखडे, माजी पालकमंत्री yashomatithakur, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख दिनेश सूर्यवंशी, सुनील खराटे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रदीप राऊत, संजय मापले, अध्यक्ष, maharashtra राज्य ओबीसी संघर्ष समिती, maharashtra राज्य. आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. या पत्रकार परिषदेमध्ये amravati Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार बळवंतजी वानखडे यांच्या समर्थनार्थ उद्याला उद्या रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मोतीनगर शिरभाते मंगल कार्यालय येथे बारा बलुतेदारांची सभा बळवंत वानखडे यांच्या समर्थनार्थ आयोजित करण्यात आलेली आहे. amravati लोकसभेमध्ये एक सक्षम उमेदवार असून त्यांना निवडून आणण्याकरता संपूर्ण बारा बलुतेदारमध्ये असलेले संपूर्ण समाजाचे प्रतिनिधी, त्यांचे पदाधिकारी त्यांच्या त्यांना निवडून आणण्याकरता अहोरात्र ते प्रयत्न करणार आहेत. आणि उद्याला ही सभा अकरा वाजता इंडिया आघाडीचे घटक पक्ष असलेले सर्व नेते त्या सभेला उपस्थित राहणार आहे. उद्याला आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. धन्यवाद.